सेलू शहरात उत्साहात आणि शांततेत संपन्न झालेल्या गणेश विसर्जन मिरवणुकीत जिल्हाधिकारी आणि पोलीस प्रशासनाच्या मनाईस डावलून डीजे लावून 17 सप्टेंबर रोजी विसर्जन मिरवणूक काढली म्हणून 3 डीजेच्या चालक, मालक आणि संयोजकावर 18 सप्टेंबर रोजी पोलिसांनी दिलेल्या फिर्यादीवरून एकूण 7 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहे. 3 पैकी 2 डीजे पोलिसांनी ताब्यात घेतले असून उर्वरित एक डीजे ताब्यात घेणार असल्याची माहिती पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांनी दिली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. नमूद आरोपितांनी गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये गणेश मंडळाचे स्वागत करण्यासाठी उभारलेल्या व्यासपीठावर डीजे लावून मोठ्या व कर्कश आवाजात गाणे वाजविले व पोलिसांनी दिलेल्या तोंडी आणि लेखी नोटिशीद्वारे दिलेल्या आदेशाचे पालन केले नाही. तसेच जिल्हाधिकारी परभणी यांचे कलम 37(1)(3) महाराष्ट्र पोलीस कायद्याचे उल्लंघन केले. तसेच घटनास्थळावरून डीजे पळून नेले म्हणून पोलिसांनी दिलेल्या फिर्यादीवरून कलम 223 भारतीय न्याय संहिता व कलम 135 अन्वये तीनही डीजे चालक, मालकासह संयोजक अशा 7 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले असून आरोपींना नोटीस देऊन सोडून देण्यात आले आहे. तसेच गुन्ह्यात वापरलेले डीजे जप्त करण्यात आले. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार शेख उस्मान, पोलीस हवालदार KS Telange पुढील तपास करत आहेत. डीजेच्या वापरानंतर निर्माण झालेली विघ्न सोडले तर सेलूसह तालुक्यात गणेश विसर्जन मिरवणूक निर्विघ्नपणे पार पडली होती.